तर नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत गहू भिजवायला. तर चला मग जाऊया. पहिल्यांदा तर आपण मोटर चालू केली, दणक्यात सोटते ना. चला, मोटर चालू झाल्यानंतर आपण गेलो रानात. मस्त बघितलं की मोटर चालू झाली, हा झाले. चला मग भिजवायला सुरुवात केली. अरे एवढा अख्खा गहू आपल्याला भिजवायचा आहे. चला भिजवूया. लय ऊन लागत होतं म्हणून मस्तपैकी पाणी पिलं. पाणी पिऊन झाल्यानंतर उन्हाचा तडाखा लईच होता म्हणून नाही का नाही सावलीला जाऊन बसलो. म्हणजे कसं परत टेन्शन नको, काळं पडायला नको, अगोदर लय काळे. <laughs> मित्रांनो, भिजवत असताना एकदमच लाईट गेली. आता लाईट गेली तोपर्यंत करायचं काय म्हणून घरून जेवून आलो आणि मस्तपैकी बडीशेपची चवसुद्धा घेतली. जेवण येईपर्यंत लाईट पण आली आणि झटक्यात मोटर चालू केली. तसेच मागचा वापा भरला म्हणून पुढच्या वाप्याला दार दिले, एकदम क्वालिटी दार दिलं मित्रांनो. अजिबात आहे का नाही पाणी जाऊन द्यायचं नाही, नाहीतर का नाही फुटलं जोरात बॅग. लाईटीचं टायमिंग संपलं आणि लाईट गेली. आता आपलं वापर राहिलेत किती माहिती का? 1, 2, 3, 4, 4 वापर राहिले, ते आता उद्या भिजवायला लागतील. चला मग भिजवूया उद्या. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता लाईट आली आणि आपण राहिलेलं 4 वापं भिजवायला सुरुवात केली. भिजवत असताना या वाप्यामध्ये पाणी खूप झालं म्हणून वाफा ह्यो फुटला, म्हणून मी मस्तपैकी माती लावून तुंबला. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सगळं भिजवून झालेलं आहे म्हणून मस्तपैकी आपण नाही का नाही मोटर बंद केली. तुम्ही बघू शकताय सगळा गहू, मका, लसूण, कांदा एकदम ओकेमध्ये भिजवून काढलेला आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा शेतीविषयक ब्लॉग? ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.